मंडळी, यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये एटीएसने टाकलेल्या छाप्यांमधून फुटबॉल क्लबच्या आड चालणाऱ्या एका कट्टरतावादी रॅकेटचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. इथं फुटबॉल क्लबच्या नावाखाली दहशतवादाचं जाळं उभारलं जात होतं. Maharashtra ATS यावर कारवाई करत राज्यभरातल्या तब्बल एकवीस ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले आणि या कारवाईत अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. खेळाच्या नावाखाली काही तरुणांना कट्टरतावादाच्या दिशेनं वळवलं जात होतं आणि त्यांचं ब्रेनवॉश केलं जात असल्याचं एटीएसच्या लक्षात आलं. ही माहिती मिळताच एटीएसने तात्काळ कारवाई करत हा मोठा कट उधळून लावला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉड सतत मोठमोठ्या कारवाई करत आहे. कुठे इसिस मॉड्यूलवर छापे टाकले जात आहेत तर कुठे संशयितांना अटक केली जात आहे. त्यामुळे एटीएस पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. पण हे एटीएस नेमकं आहे तरी काय, एटीएस कसं काम करतं आणि सध्याच्या घडीला महाराष्ट्र एटीएसने आतापर्यंत कोणकोणते मोठे दहशतवादी कट उधळून लावले आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, देशात वाढत्या दहशतवादी कारवाया, बॉम्बस्फोट आणि देशविरोधी कट रोखण्यासाठी एटीएस म्हणजेच अँटी टेररिझम स्क्वॉडची स्थापना करण्यात आली. विशेषतः एकोणीसशे नव्वद नंतर आणि मोठ्या दहशतवादी हल्ल्यांनंतर एटीएसची भूमिका अधिक मजबूत करण्यात आली. तेव्हापासून एटीएस हे राज्य पोलिसांच्या अंतर्गत असलेलं एक विशेष पथक म्हणून काम करतं. या पथकाचं मुख्य काम म्हणजे दहशतवादाशी संबंधित गुन्हे रोखणं, गुप्त माहिती गोळा करणं, संशयितांवर नजर ठेवणं, तपास करणं आणि आरोपींना अटक करणं हे असतं. नुकताच महाराष्ट्र एटीएसने व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर राज्यात एक मोठी कारवाई करत देशविरोधी कारस्थानाचा पर्दाफाश केला आहे. यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये टाकलेल्या छाप्यांमधून फुटबॉल क्लबच्या आड चालणाऱ्या एका कट्टरतावादी रॅकेटचं धक्कादायक वास्तव समोर आलं. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच एटीएसने चौदा फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून राबवलेल्या विशेष मोहिमेत रॅडिकलायझेशन नेटवर्कचा उलगडा केलाय. मंडळी, यवतमाळमधील पुसद आणि अहिल्यानगरसह राज्यभरातल्या एकूण एकवीस ठिकाणी एटीएसने एकाच वेळी छापे टाकले होते. या छाप्यादरम्यान फुटबॉल क्लबच्या नावाखाली तरुणांना कट्टरतावादी विचाराकडे वळवण्याचं हे गंभीर कारस्थान एटीएसने उधळून लावलं. तपासादरम्यान या रॅकेटचा मुख्य सूत्रधार नागपूरमधला एक किराणा व्यावसायिक असल्याचं समोर आलंय. हा व्यक्ती मूळचा पुसदचा आहे आणि तो सध्या नागपूरच्या जाफरानगर भागात राहतो. तो पुसदमधल्या एका फुटबॉल क्लबच्या माध्यमातून तरुणांना एकत्र करत असे आणि प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली त्यांचं ब्रेन वॉश करून या तरुणांना केरळ आणि पश्चिम बंगालमधल्या कट्टरतावादी छावण्या आणि कार्यशाळांमध्ये पाठवत असे. या तरुणांच्या प्रवासासाठी विमानाची महागडी तिकीटं काढली जात होती. त्यामुळे नेटवर्कला मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तपासात असंही समोर आलंय की मुख्य संशयितांचं कुटुंब हे अनेक वर्षांपासून कट्टरपंथी संघटनांशी संबंधित असल्याचा संशय आहे. त्याचे आई वडील एका प्रतिबंधित इस्लामिक संघटनेशी जोडलेले असल्याची शक्यता तपासली जात आहे. पुसद आणि अहिल्यानगरमध्ये केलेल्या कारवाई दरम्यान एटीएसने अनेक तरुणांना ताब्यात घेतलेलं असून मोबाईल फोन्स, लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली आहेत. या उपकरणांमधील सोशल मीडिया चॅट्स आणि डिलीट केलेला डेटा पुन्हा मिळवण्यासाठी तो फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आला. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की काही तरुण इंटरनेटच्या माध्यमातून परदेशातील कट्टरपंथी संघटनांच्या संपर्कात होते आणि भारतविरोधी भावना भडकवणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होत होते.
सध्या मुख्य संशयितांची सखोल चौकशी सुरू असून त्याला निगराणीखाली ठेवण्यात आलाय. या नेटवर्कला निधी नेमका कुठून मिळत होता आणि त्याचे आंतरराष्ट्रीय संबंध कुठपर्यंत आहेत याचा पुढील तपास एटीएस करत आहे. पण एटीएसने सुद्धा याआधी देखील असे अनेक कट उधळून लावलेले आहेत. या आधी काही महिन्यांपूर्वीच एटीएसने पुण्यात अशीच एक कारवाई केलेली होती. पुण्यातला कोंढवा परिसर सर्व काही नेहमीसारखं सुरू होतं, लोक त्यांच्या रोजच्या आयुष्यात व्यस्त होते, पण या शांततेमागे एक मोठा कट रचला जात होता आणि याची माहिती महाराष्ट्र एटीएसच्या हाती लागली होती. एटीएसला गुप्त माहिती मिळाली की पुण्यात काही तरुण इसिसच्या संपर्कात आहेत. सुरुवातीलाही फक्त शंका होती, पण जेव्हा एटीएसने त्यांच्यावर गुप्तपणे नजर ठेवायला सुरुवात केली तेव्हा एका मागोमाग एक धक्कादायक गोष्ट समोर येऊ लागल्या. हे तरुण एन्क्रिप्टेड ॲप्सच्या माध्यमातून संपर्कात होते आणि बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेण्याचाही प्रयत्न करत होते. यानंतर एटीएसने योग्य वेळ साधत एक मोठं ऑपरेशन सुरू केलं. पहाटेच्या सुमारास पुण्यातील कोंढवा, भोसरी, वानवडी आणि इतर भागात एकाच वेळी छापे टाकण्यात आले. अचानक झालेल्या या कारवाईमुळे संशयितांना सावरायला वेळ मिळाला नाही. या छाप्यांमध्ये एटीएसच्या हाती मोबाईल, लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि दहशतवादी विचारसरणीशी संबंधित अनेक पुरावे लागले. काही संशयितांना तात्काळ अटक देखील करण्यात आली. तपासात हे स्पष्ट झालं की हे लोक भविष्यात मोठा दहशतवादी हल्ला करण्याच्या तयारीत होते. एटीएसच्या या सतर्कतेमुळे एक मोठा अनर्थ टळला. पुण्यासारख्या मोठ्या शहरात होऊ शकणारा संभाव्य हल्ला आधीच रोखण्यात एटीएसला यश आलं. ही कारवाई दाखवते की एटीएस सतत सावध असते आणि देशाच्या सुरक्षेसाठी प्रत्येक धोक्याशी लढण्यासाठी तयार असते. एवढंच नाही तर महाराष्ट्र एटीएसने केलेल्या एका कारवाईनं संपूर्ण जगासमोर दहशतवादाचं खरं रूप उघड झालं होतं. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ, मुंबई शहरातली एक साधी संध्याकाळ. लोक आपल्या कामात व्यस्त होते, पण काही क्षणात सगळं बदललं. अचानक गोळीबार सुरू झाला, स्फोटांचे आवाज येऊ लागले आणि संपूर्ण मुंबई भीतीच्या सावटाखाली गेली. दहा दहशतवादी वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले करत होते, लोक जीव वाचवण्यासाठी धावत होते आणि शहर थरारून गेलं होतं. याचवेळी महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉड तात्काळ ॲक्शन मोडमध्ये आली. एटीएसने तपास सुरू केला. घटनास्थळावरून पुरावे गोळा करण्यात आले, सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दहशतवादी जिवंत पकडला गेला. त्याचं नाव होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अजमल कसाब. कसाबची चौकशी सुरू झाली आणि एका मागोमाग एक धक्कादायक खुलासे होऊ लागले. हा हल्ला अचानक नव्हता, एक तर मोठा आधीपासून आखलेला कट होता. या तपासातून लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचं स्पष्ट झालं. एटीएसने सगळे पुरावे गोळा केले, आरोपींविरुद्ध एक मजबूत केस तयार केली आणि त्याला कोर्टात सादर केलं. अखेर कसाबला दोषी ठरवण्यात आलं आणि त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. एटीएसच्या या तपासामुळे केवळ आरोपीला शिक्षा झाली नाही, तर संपूर्ण जगासमोर दहशतवादाचं खरं रूप उघड झालं आणि तेव्हापासूनच महाराष्ट्र एटीएस देशाच्या सुरक्षेचा एक मजबूत कवच बनले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या एटीएसचं काम कसं चालतं, तर तेही समजून घेऊयात. कल्पना करा, एखाद्या शहरात सगळं काही नेहमीसारखंच सुरू आहे, लोक त्यांच्या कामात व्यस्त आहेत, पण कुठेतरी एक गुप्त कट रचला जातोय आणि याची माहिती हळूहळू एटीएस पर्यंत पोहोचते. पण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते कशी, तर यासाठी एटीएस कडून राज्यात घडणाऱ्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवलं जातं.
सोबतच कधी एखाद्या गुप्तहेराकडून, कधी संशयास्पद हालचालींमधून, तर कधी इंटरनेट आणि सोशल मीडियावरून मिळालेल्या माहितीमधून एटीएस सतर्क होतं. ही माहिती मिळाल्यानंतर एटीएस लगेचच कारवाई करत नाही. आधी ते संशयितांवर गुप्तपणे नजर ठेवायला सुरुवात करतात. त्यांच्या हालचाली, त्यांचे संपर्क, त्यांचा प्रवास आणि ते कोणाशी बोलतात यावर लक्ष ठेवलं जातं. अनेक दिवस, कधी कधी अनेक महिने एटीएस शांतपणे सर्व पुरावे गोळा करत असतात. या काळात संशयितांना याची कोणतीही कल्पना नसते. जेव्हा एटीएसला खात्री होते की खरोखरच एखादा मोठा कट रचला जातोय, तेव्हा ते योग्य वेळेची वाट पाहतात आणि मग अचानक कारवाई केली जाते. एटीएसची टीम संशयित ठिकाणी छापा टाकते, आरोपींना ताब्यात घेते आणि मोबाईल, लॅपटॉप, कागदपत्र किंवा इतर महत्त्वाचे पुरावे जप्त करते. यानंतर आरोपींची सखोल चौकशी केली जाते. या चौकशीतून अनेक वेळा संपूर्ण नेटवर्क समोर येतं. कोण कोण यात सहभागी आहे, कट कुठून रचला गेला आणि पुढचा प्लॅन काय होता, एटीएस शोधून काढतं. अशा प्रकारे एटीएस शांतपणे, संयमाने आणि अत्यंत गुप्त पद्धतीने काम करत असतं. त्यांची ही सतर्कता आणि वेळेवर केलेली कारवाई अनेकदा मोठे दहशतवादी हल्ले होण्याआधीच रोखते आणि हजारो लोकांचे जीव वाचवते. बाकी एटीएसच्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.